शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या शेतीविषयक चॅनलवरती, ज्याचं नाव आहे किसान मित्र. आज आपण बोलणार आहोत जून महिन्यात शेतकऱ्यांनी कोणकोणत्या गोष्टींची खास काळजी घ्यायला हवी, कारण हा काळ खरीप हंगामाचा तयारीचा आहे. जमिनीची तयारी. जून महिन्याच्या सुरुवातीला पावसाळ्याची चाहूल लागते, त्यामुळे जमिनीची नांगरणी व कोळवणी करून माती मोकळी करा. ऑर्गॅनिक कंपोस्ट, शेणखत किंवा निंबोळी खत टाका. पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल याची काळजी करा. शेतात उभं पाणी साचणार नाही यासाठी पाण्याचा बाहेर जाण्याचा मार्ग ठेवा. बियाणांची निवड व प्रक्रिया. शेतकरी मित्रांनो, बियाणं हे चांगल्या उत्पादनाचं मूळ असतं. विश्वासार्ह वाण निवडा. सरकारी शिफारस असलेलं वाण वापरा. बियाणांना रोपवाटिका किंवा बीज प्रक्रिया करा. त्रिकोण प्रक्रिया वापरा, जसं की फंगीसाईड, बायोफर्टिलायझर आणि बायोपेस्टिसाइड्स. कीड व रोग नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात ओलावामुळेच बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. शेतीची तपासणी सुरू ठेवा. ट्रॅप्स वापरा, फेरोमोन ट्रॅप्स, स्टिकी ट्रॅप्स. जैविक औषधांचा वापर करा, जसं की निंबोळी अर्क, ट्रायकोडर्मा, स्युडोमोनास इत्यादी. सिंचन व पाण्याचं व्यवस्थापन. पावसाच्या आधी आणि नंतर पाणी साठवणं महत्त्वाचं. पाणंद तयार ठेवा. शेततळं, बोरवेल किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंगची योजना करा. ठिबक सिंचन व जारी जारीद्वारे सिंचनाचं लक्ष केंद्रित करा. शेतकरी मित्रांनो, जून महिन्यात खरीप हंगाम म्हटला की विमा योजना आलीच. हवामान अनिश्चित आहे म्हणून सरकारी योजनांचा लाभ घ्या. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नाव नोंदणी करा. कृषी विभागाचे अपडेट्स घ्या. मोबाईल ॲप्स किंवा कृषी केंद्रामार्फत माहिती मिळवा. शेतकरी बांधवांनो, जून महिना म्हणजेच खरीप हंगामाचा दार. योग्य नियोजन, योग्य तयारी आणि शाश्वत शेती पद्धती वापरली तर नक्कीच उत्पादन वाढवता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.